बघा, त्यानंतर बघा, दुकानदाराकडून होणारी लूट कशी आहे. माहितीचा अभाव हा खूप महत्वाचा विषय आहे. माहिती जर तुमच्याकडे कमी असेल तर तुम्हाला नक्कीच दुकानदाराकडून लूट होऊ शकते. जर तुमच्याकडे माहितीचा अभाव नसेल, तुम्ही नॉलेजेबल असाल तर तुम्हाला दुकानदार फसवणार नाही. आणि मित्रांनो, या 3 दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला एवढी माहिती होईल की तुम्हाला कुठलाच दुकानदार फसवणार नाही, हे मी तुम्हाला बॉन्डवर लिहून देऊ शकतो. त्याचबरोबर उधारी, बऱ्याच जण शेतकऱ्याकडे काय असतं बघा, आम्ही जेव्हा फील्डवर जातो तर तेव्हा त्यांना म्हणतो की सर तुम्ही प्रोडक्ट हे नगदीने घ्या. ते म्हणतात नाही सर, आम्हाला दुकानदार उधार देतात. आणि या उधारीमुळं जे खातं लागतं ते अख्खं शेत खातं तरी सुद्धा त्याला कळत नाही. त्याला नाव हे खातं, ते 100% खातं. कसं खातं? पहिली गोष्ट, उधारीमध्ये तेच प्रोडक्ट मिळतात जे प्रोडक्ट 100ला येतात आणि 500ला विकले जातात. हे तुम्हाला बॉन्ड करून देतो मी तुम्हाला. उधारीमध्ये ब्रँडेड प्रोडक्ट कधीच तुम्हाला मिळत नाहीत आणि मिळाले तरी त्यासोबत 2 प्रोडक्ट लोकलचे असतात, हे लक्षात ठेवा. तुम्हाला एक ब्रँडेड दिला तर 2 लोकलचे टाकतात आणि त्यामध्ये त्या ब्रँडेडवरचं जे आहे ते तुम्हाला लोकलवर काढलं जातं. हा त्यांचा प्रोग्राम आहे. आता तुम्ही म्हणसाल सर या ठिकाणी कोण दुकानदार असेल तर राग मारून घेऊ नका, ही सत्यता आहे आणि ही सत्यता आपल्याला बदलायची आहे. कारण या जगामध्ये जर शेती आणि शेतकरी हे दोन जर प्राणी सुखी असतील ना दादा, तर जग सुखी आहे, नाहीतर बघा कोणीच सुखी नाही. कसं सुखी नाही बघा, कपडा खरेदी करणारा शेतकरी, तुमचे पाईप खरेदी करणारा शेतकरी, तुमच्या लग्न कार्य करणारा शेतकरी आहे, दोरी घेणारा, लोखंड घेणारा, विटा घेणारा, सिमेंट घेणारा, कुठलीही मार्केटमधली कुठलंही दुकान असू द्या, त्याला शेतकऱ्याशिवाय पर्याय नाही. जर शेतकरी जर परेशान असेल तर अख्खं मार्केट परेशान असतं, अख्खं मार्केट. आणि मी तुम्हाला ग्वाही देतो की जर शेतकरी सुखी असेल ना तर हे दुकानदार असतील, व्यापारी असतील, लुगड्यावाले असतील, कपड्यावाले असतील, सोन्यावाले असतील किंवा लोखंडावाले असतील, या सगळ्यांचं सोनं होईल जर शेतकरी सुखी झाला तर. एवढंच नाही, जर शेतकरी ज्या दिवशी स्वतःपुरतं कमवायला बसेल, शेतकरी ज्या दिवशी स्वतःपुरतं अन्न उत्पादन करेल, त्या दिवशी तुम्ही काय खाणार आहेत? सोनं खाणार आहेत, पैसा खाणार आहेत, माती खाणार आहेत, दगड खाणार आहेत? काहीच खाणार नाहीत. मग जो जगाचा पोशिंदा आहे तो जर सुखी नसेल तर काय करायचं तुमच्या बाकीच्या गोष्टीवरून? आणि याला सुखी केल्याशिवाय जग सुखी होणार नाही, हे तेवढंच सत्य आहे. त्यामुळं आपल्याला 100% कोणी दुकानदार असेल त्याला माझी ट्रेनिंग पटणार नाही, कारण मी कंप्लीट जे सत्यता आहे तेच बोलणार आहे. बघा, दुकानदार असतील तर त्यांना एक सांगतो मी, यावर्षी सर्व दुकानदाराची आमच्या इकडं हळदीचं उत्पादन जास्त आहे. यावर्षी जेवढे बी दुकानदार आहेत जाम खुश आहेत. मी म्हटलं असं कसं काय, यावर्षी तुमची एवढी खुश कसं काय वाटाल तुम्ही? सर म्हणले आम्हाला आमचे जेवढे शेतकरी ते हळद उत्पादक शेतकरी आहेत, यांना 15चा भाव 16चा भाव मिळाला, त्यामुळे सगळी उधारी देऊन टाकली. बरोबर आहे. मला तुम्हाला हे सांगायचंय, जर मालाला भाव भेटला, उत्पादन वाढलं शेतकऱ्याचं, तर तुमचं उत्पादन वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही याला गलत विचार करू नका. शेतकऱ्याला तेच द्या ज्यापासून उत्पादन वाढते. नगदी पैसे घ्या, त्यांना सांगा की बाबा रे उधारीचे प्रोडक्ट नाही आहेत, पण क्वालिटीचे प्रोडक्ट द्या जेणेकरून त्याचं उत्पादन वाढेल. त्यानंतर बघा, रासायनिक खताचा अभ्यास नसणे हे सुद्धा दुकानदार यामुळे सुद्धा तुमची लूट केली जाते. हे टाका, ते नाही ते टाका, हे नाही याची गरज नाही हे टाका, वॉटर सोल्युबल खतं टाका, महागडे ग्रेड टाका, हा ग्रेड नवीन आलेला आहे तो ग्रेड टाका, असे वेगवेगळे ग्रेड देऊन शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान हे करत असतात. त्याचबरोबर औषधीबद्दलचं अज्ञान, कोणतं औषध कधी वापरायचं, पीजीआर म्हणजे काय असतं. आता आपण आपल्या फवारणी व्यवस्थापनामध्ये सगळ्या गोष्टी शिकणार आहोत की औषधी कोणती वापरायची, स्टिकर किती वापरायचं, कोणतं औषध कधी वापरायचं, औषधी जास्त वापरण्याची वेळ आपल्याकडे काय येते, ती येऊ नये म्हणून काय करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण या ट्रेनिंगच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यानंतर बघा.